मित्र हो, गेले महिनाभर ज्या संपूर्ण गोष्टीने राज्यभरात आणि देशभरात वादंग माजवलेला आहे ती गोष्ट आहे Beed जिल्ह्यातल्या मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची. अत्यंत अमानुषपणे केलेले या हत्येला आज एक महिना पूर्ण झालेला आहे आणि गेला एक महिना या हत्येच्या वरून अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते dhananjay munde यांच्या राजीनाम्यासाठी विरोधी पक्षांनी जंग जंग पछाडलेला आहे. एका बाजूला हे सगळं होत असताना dhananjay munde हे काही राजीनामा द्यायला तयार नाही आहेत आणि dhananjay munde यांचा राजीनामा हा घेतला जाईल हे मी आपल्याला गेले अनेक दिवस सांगतोय. एक गोष्ट यामध्ये स्पष्ट आहे की हर संभव प्रत्येक बाजूने अजित पवार हे dhananjay munde यांचं संरक्षण करण्याची किंवा त्यांना सांभाळण्याची एक प्रचंड अशी जीवतोड मेहनत करताना आपल्याला दिसत आहेत. याचं कारण असं आहे, त्यांनी स्वतःही आधी इळीमिळी गुपचिळी केलेली आहे. पण मी आपल्याला सांगतो, बुधवारी अजित पवार आणि अमित शहा यांची भेट झालेली आहे आणि या भेटीमध्ये अमित शहा यांनी पूर्णतः dhananjay munde यांच्या एकूणच सगळ्या या गोष्टीबद्दल प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे आणि त्याचबरोबरीने हे संपूर्ण प्रकरण आता अमित शहा यांच्या न्यायालयात आहे. त्यामुळे dhananjay munde यांचं जाणं आता जवळपास निश्चित झालेलं आहे. एक महिना हा संपूर्ण सगळा गदारोळ सुरू आहे. कोण कोणावर टीका करतंय, कोण कोणाच्या मागे जातंय, कोण कोणासाठी राज्यपालांना भेटतंय, या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर या संपूर्ण संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा जो गुंता आहे तो दिवसागणिक वाढत चाललेला आहे. आणि आता मात्र अमित शहा ज्यांच्या एका निर्णयामुळे राज्यात भाजप बदनाम झाली, अजित पवार यांना जोडीला घेतलेल्या मुळे भाजपला समाजातून आणि समाज माध्यमातून एका वेगळ्या टीकेचा सामना करावा लागला. आता त्याच अमित शहा यांच्या कोर्टात dhananjay munde यांचं प्रकरण सुनावणीसाठी आहे आणि लवकरच अमित शहा हे याबाबतचा आपला निर्णय देतील आणि dhananjay munde हे घरी जातील असं एक चित्र बघायला मिळतंय. काय आहे नेमकं हे संपूर्ण सगळं प्रकरण मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे, कारण आज 30 दिवस पूर्ण झालेत, एक महिना पूर्ण झाला या सगळ्या गोष्टीला. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, dhananjay munde यांचा राजीनामा होईल असं ज्या वेळेला मी म्हटलं होतं त्यावेळेला अनेकांनी या बाबतीत आपली सहमती दर्शवली होती, तर काही मोजक्या मंडळींनी या माझ्या बातमीवर, या माझ्या व्हिडिओवर टीकाही केली होती. अर्थात ते जे काही टीका करणारी मंडळी आहेत ती dhananjay munde यांचे समर्थक असतील तर त्यांचं स्वागत आपण लोकशाहीमध्ये केलं पाहिजे. पण माझी एक या सगळ्यांना विनंती आहे की जर त्यांनी संसदीय शब्दांमध्ये आपली टीका किंवा आपला मुद्दा माझ्यापर्यंत पोहोचवला तर त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे आणि त्यावरती आपली माझी बाजू काय आहे किंवा टाईम महाराष्ट्र काय म्हणू पाहतंय हे आपल्याला सांगता येईल. आता 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांचं अपहरण झालं आणि त्यानंतर 3 तासांनी अत्यंत हाल अपेष्टा केलेल्या परिस्थितीत त्यांचा मृतदेह याच भागात सापडला. या संपूर्ण गोष्टीला आता 30 दिवस झालेले आहेत आणि 22 दिवसानंतर या संपूर्ण हत्येचा आका जो आहे वाल्मिक कराड हा पुण्यात CIDच्या कार्यालयात शरण आला. त्याच्या आधी म्हणजे त्याच्या 24 तास आधी dhananjay munde आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती. त्या भेटीमध्ये dhananjay munde यांच्या समोर देवेंद्र फडणवीस यांनी आपली नाराजी व्यक्त केली होती. बघा, dhananjay munde हे जरी देवेंद्र फडणवीस यांचे अगदी भारतीय जनता युवा मोर्चापासूनचे मित्र असले, सहकारी असले तरी ते आता राष्ट्रवादीत आहेत आणि राष्ट्रवादी पक्ष हा भाजप बरोबर जाण्याच्या बाबतीत भाजपचे अनेक समर्थक, अनेक कार्यकर्ते, अनेक नेते हे नाराज होते. पण तो अमित शहा यांचा निर्णय होता, तो दिल्लीतल्या भाजपेश्वरांचा निर्णय होता आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर तसा काही फार मोठा पर्याय उपलब्ध नव्हता. आता देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत कुशलतेने हे संपूर्ण सगळं प्रकरण दिल्लीत अमित शहा यांच्याकडे कळत नकळत सोपवून दिलेलं आहे आणि याचसाठी प्रफुल्ल पटेल आणि आपले चिरंजीव पार्थ अजित पवार यांच्या बरोबरीने दिल्लीत पोहोचून अजित पवार यांनी अमित शहा यांची भेट घेतली. बुधवारची ही भेट जवळपास एक साधारण 85 ते 90 मिनिटं सुरू होती आणि याच भेटीच्या दरम्यान अमित शहा यांनी अजित पवार यांच्याकडे dhananjay munde यांच्याबद्दलच्या बातम्या, त्यांच्याबद्दलचं काहूर या सगळ्या गोष्टींबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. आणि त्याचबरोबरीने बीडमध्ये जी परिस्थिती चिघळलेली आहे, जे सगळं बीडमधलं अराजक आहे त्याबद्दल सुद्धा त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. कारण याला अजित पवार हे एका अर्थाने जबाबदार इतक्यासाठीच मानले जात आहेत की ते आज उपमुख्यमंत्री आहेत आणि ते गेले काही काळ उपमुख्यमंत्री आहेत, राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच dhananjay munde या सगळ्या गोष्टी करतायत. अशा पद्धतीचं वातावरण मंगळवारी झालेल्या भेटीमध्ये इथले जे खासदार आहेत बजरंग सोनावणे, जे sharad pawar गटाचे आहेत, त्यांनी या संदर्भामध्ये अमित शहा यांच्याकडे आपली कैफियत मांडली होती आणि गेल्या 36 तासामध्ये pankaja munde, बजरंग सोनावणे, अजित पवार यांनी अमित शहा यांची भेट घेतलेली आहे. या भेटीमधून आता नेमकं काय निष्पन्न होणार आहे, तर या भेटीचा जर आपण विचार केला तर अजित पवार यांना होता होईतो dhananjay munde यांना वाचवायचं आहे, पण ते आता फार काही शक्य नाहीये हे आता अजित पवारांनाही कळून चुकलेलं आहे. कारण मुंबईत त्यांनी एक रेटा लावून माध्यमांसमोर आणि काही नेत्यांसमोर हे सांगून टाकलं की जोपर्यंत ते दोषी ठरत नाहीत तोपर्यंत त्यांचा राजीनामा घेण्याचा प्रश्न उद्भवत नाहीये, परंतु जोपर्यंत ते दोषी ठरत नाहीयेत तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार, dhananjay munde आणि महायुती यांची अगदी यथेच्छ धुलाई ही माध्यमांमधून सुरू आहे, विरोधकांकडून सुरू आहे आणि त्यातून भाजपची आणि महायुतीची बदनामी होते हे आता अमित शहा यांना कळून चुकलेलं आहे. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना वाल्मिक कराड याच्या आवाजाचे सॅम्पल किंवा नमुने हे सुद्धा CIDने प्रयोगशाळेमध्ये तपासायला पाठवलेले आहेत. आणि त्याचबरोबरीने विष्णू चाटे जो आहे, जो याच्यातला प्रमुख आरोपी म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जात आहे, ज्याला 10 डिसेंबरला अटक करण्यात आली होती. आता आज ज्या वेळेला या सगळ्या घटनेला एक महिना पूर्ण झालेला आहे तेव्हा पैठणमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येच्या विरोधात निषेधार्थ एक मोर्चा काढण्यात आलेला आहे. आता अजून हा विरोध जो आहे हा काहीसा फिका होईल, काहीसा तो मावळेल असं अनेकांना वाटतंय, पण विरोधक किंवा विशेषतः अंजली दमानिया असतील किंवा सुरेश धस असतील यांच्यासारखी जी काही मंडळी आहेत ही या संपूर्ण प्रकरणाच्या मागे अगदी रेटा लावून आहेत. संदीप क्षीरसागर आहेत, त्यामध्ये प्रकाश सोळंके आहेत. आणि आत्ता या सगळ्या प्रकरणामध्ये एक आणखी नवा ट्विस्ट आलेला आहे, तो म्हणजे प्रवीण महाजन यांची पत्नी सारंगी महाजन. प्रवीण महाजन हे आता आपल्यामध्ये हयात नाही आहेत. प्रवीण महाजन हे कोण आहेत, तर प्रवीण महाजन हे प्रमोद महाजन यांचे बंधू होते. आता त्यांची जी पत्नी आहे सारंगी महाजन, या सारंगी महाजन यांनी dhananjay munde यांच्यावर जमीन लुबाडल्याचा, लाटल्याचा आरोप केलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की माझी जमीन तिथे होती आणि जी 30 कोटी रुपये किमतीची जी काही जमीन आहे, माफ करा, 3 कोटी रुपये किमतीची जी जमीन आहे ती जमीन फक्त 21 लाख रुपयाला खरेदी केली गेलेली आहे. आणि या सगळ्या घोटाळ्याच्या बद्दल त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्याचप्रमाणे त्यांनी या संपूर्ण प्रकरणाच्या बाबतीत माध्यमांबरोबर संवाद साधलाय आणि dhananjay munde यांच्यावर खापर फोडलेला आहे. dhananjay munde यांच्यामुळेच ही जमीन मला अत्यंत कवडीमोल किमतीमध्ये गमवावी लागली, कारण माझ्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात दबाव आणला गेला आणि त्या दबावाच्या माध्यमातून मला ही जमीन अगदी कमी किमतीमध्ये विकायला भाग पाडलं गेलं. त्यामुळे dhananjay munde यांच्या अडचणी दिवसागणिक वाढत आहेत. करुणा शर्मा न्यायालयात पोहोचलेले आहेत, सारंगी महाजन यांचा हा सगळा विषय आहे. आणि या सगळ्याचा जर आपण विचार केला तर dhananjay munde यांच्यासाठी बघा, जेव्हा करुणा शर्मा यांनी त्यांच्यावर आरोप केला त्यावेळेला लगोलग बाहेर येऊन त्यांनी आपलं या करुणा शर्मा यांच्या मुलांचं पितृत्व स्वीकारलं आणि शपथपत्रावर लिहूनही दिलं. म्हणजे एका महत्त्वाच्या किंवा गुंतागुंतीच्या समस्येवर पटकन रिॲक्ट होऊन ते मोकळे झाले. अनेकांना त्यांचा तो निर्णय पटलेला नव्हता, पण त्यातून त्यांची होणारी बदनामी काही काळ थांबलेली होती. आता मात्र ते वाल्मिक कराड याच्या प्रकरणामध्ये गुंतलेले असताना किंवा त्याच्या दोस्तीत अडकलेले असताना त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यायचा नाहीये, त्यांना मंत्रिपद सोडायचं नाहीये आणि त्यांना जोपर्यंत मंत्रिपद ते सोडणार नाहीत तोपर्यंत भाजपची आणि विशेषत्वाने अमित शहा यांच्या निर्णयाची आणि त्यांनी महाराष्ट्रातल्या भाजपवर सोपवलेल्या एका राष्ट्रवादी बरोबरच्या युतीच्या प्रस्तावाची यथेच्छ धुलाई ही सर्वत्र समाज माध्यमांवर होते आणि सगळीकडेच होते. त्यामुळे आता dhananjay munde यांचा राजीनामा हा अमित शहा यांच्या निर्णयानंतर आणि आदेशानंतर होणार हे निश्चित झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये अडकायला नको, कारण अजित पवारांना सोबत घेण्याचा निर्णय हा जर अमित शहांनी घेतला असेल तर अजित पवारांच्या माणसाला बाहेर काढण्याचा निर्णय सुद्धा अमित शहा यांनीच घ्यावा, अशी व्यवस्थित रचना ही देवेंद्र फडणवीस यांनी केली आणि ते आता नामानिराळे राहण्याचा प्रयत्न करतात. हे खरं आहे की ते मुख्यमंत्री आहेत, त्यांना नामानिराळे राहता येणार नाहीये, पण त्यांना आता फार अमित शहा किंवा ओबीसी समाज, विशेषतः वंजारी समाज यांचा द्वेष किंवा यांचा राग ओढवून घ्यायचा नाहीये आणि त्यामुळेच त्यांनी हे अमित शहांकडे सोपवलेलं आहे. अमित शहा यांनी बुधवारी केलेल्या या चर्चेनंतर सगळ्याच बाजूंचा सांगोपांग विचार करून ते याबाबतचा निर्णय देतील आणि त्यांचा निर्णय हा dhananjay munde हे एकतर त्यांना बिनखात्याचं मंत्री केलं जाईल असाही असू शकतो किंवा त्यांना थेट मंत्रिपदावरून काही काळ बाजूला करा, तपास करा आणि त्यानंतर पुन्हा मंत्रिमंडळात घ्या अशा स्वरूपाचाही असू शकतो. पण dhananjay munde यांच्या कौटुंबिक, सामाजिक आणि राजकीय अडचणी वाढत चाललेल्या आहेत, कारण CIDने जे आवाजाचे नमुने तपासलेले आहेत किंवा तपासण्याची प्रक्रिया सुरू आहे त्यात वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांच्याबरोबर यांनी जो केलेला संवाद आहे खंडणीसाठीचा, त्याचे नमुने हे जवळपास मिळते जुळते असण्याची शक्यता CIDच्या काही अधिकाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर आपल्याबरोबर बोलून दाखवलेली आहे. आणि त्यामुळे dhananjay munde यांचा पाय बुडत्याचा पाय खोलात अशाच रीतीने तो आणखी आणखी अडकत चाललेला आहे. पण dhananjay munde हे मागे हटायला तयार नाही आहेत, पण ते जर मागे हटले नाहीत तर अगदी नकळतपणे अमित शहा यांचा निर्णय, अजित पवार यांचं नेतृत्व आणि देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्रीपद हे सगळंच टीकेच्या निशाण्यावर असणार आहे. एक महिना पूर्ण झालेला आहे आणि अजूनही एक आरोपी फरार आहे. तो लवकरच सापडेल असं पोलिसांनाही वाटतंय, पण तो सापडू द्यायचा नाही आहे का, हा सुद्धा एक बीडमधल्या दबक्या आवाजातला चर्चेचा विषय आहे. मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणामध्ये dhananjay munde यांचा राजीनामा हा 30 दिवसानंतरही झालेला नाहीये, पण तो पुढच्या काही दिवसात होईल असं वाटतंय का? अमित शहा यांनी राष्ट्रवादीचं बालंड हे भाजपच्या गळ्याला लावून किंवा भाजपच्या गळ्यात उतरवून महाराष्ट्रातली भाजप कळत नकळतपणे बदनाम केली असं आपल्याला वाटतंय का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रो, आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला आवर्जून सबस्क्राईब करा. आपल्या मुद्द्यांचं, आपल्या विचारांचं जर ते संक्षिप्त स्वरूपात आणि संसदीय पद्धतीत आमच्यापर्यंत पोहोचले तर आम्ही नक्की त्याचं स्वागत करू. इतका शब्द देतो आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.